नमस्कार, Shetkari MahaSangram या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सर स्वागत आहे. तरी मित्रांनो, हा आपला आहे वांग्याचा प्लॉट. आपण सध्या शेतामध्ये वांगी लागवड केलेली आहे आणि वांगी लागवड करून अतिशय त्याची वाढ चांगली झालेली आहे. पण एक प्रॉब्लेम काय झालेला आहे तर ह्याच्यात आलेला आहे गवत. आपण बघू शकतो की गवताचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्या प्लॉटवर मोठ्या प्रमाणात रोग आणि किडींचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. कारण हे पिकावर औषध मारल्यानंतर त्याच्यावरची जी रोग कीड आहे ती गवतात जाऊन लपते. सध्या आपण हा खुरपणी करून इकडे चालू आहे खुरपणी. सध्या हे अशी खुरपणी करून घेतलेलं आहे आणि खुरपल्यानंतर प्लॉट बघू शकता, एकदम चकाचक प्लॉट दिसत आहे. तर अशा प्रकारे प्लॉट आपण एकदम स्वच्छ करून घेतलेला आहे. तरी मित्रांनो, हे प्लॉट स्वच्छ केल्यामुळे आपल्याला रोग आणि कीड यापासून व्यवस्थापन चांगलं करण्यात मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वांग्याचा प्लॉट खुरपून घेतलेला आहे. कारण ह्याच्यातलं जर तण व्यवस्थापन व्यवस्थित झालं तर रोग म्हणा, कीड म्हणा, त्याबरोबर आपल्या जमिनीवर सूर्यप्रकाश डायरेक्ट पडल्यामुळे मातीमधले जे जंतू आहेत किंवा जे किडींचे अंडे आहेत ते नष्ट होतात. त्यामुळे आपल्या पिकाला पौष्टिक असं वातावरण तयार होतं आहे, पिकाची वाढ अतिशय योग्य होते आणि आपल्याला जे उत्पादन मिळणार आहे त्याच्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, Shetkari MahaSangram चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.